पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. जे जे कर्म स्वाभाविक ते ते ब्रह्मार्पण हेतुक, या नाव भजन निर्दोष भागवत धर्म देख या नाव. स्वाभाविक जे वर्तन ते सहजे होय ब्रह्मार्पण, या नाव शुद्ध आराधन भागवत धर्म पूर्ण जाण राया. हे जनक राजन, ज्या ज्या वर्णाश्रमांना जे जे स्वभावतः कर्मविहित म्हणून सांगितले आहे, म्हणजे जे करायला म्हणून सांगितलेले आहे, ते ते तो भक्त निष्काम बुद्धीने करीत असल्यामुळे सहजच ब्रह्मार्पण होते. म्हणजे कृष्णार्पण, प्रत्येक कायनं वाचेनं मनानं केलेले कर्म भगवंताच्या चरणी अर्पण करणं, या स्वाभाविक ब्रह्मार्पणालाच निर्दोष भजन हे नाव आहे. यालाच निर्दोष भजन असं म्हणतात अथवा भागवत धर्म हे नाव आहे असे जाण. भक्ताचे जे स्वाभाविक कर्म आहे ते सहजच ब्रह्मार्पण होते. भक्ताचे कायिक, वाचिक आणि मानसिक हे सगळे कर्म सहजच श्रीकृष्णार्पण होत असते, म्हणून यालाच शुद्ध भगवत आराधन म्हणतात. यालाच भगवत आराधन असं सुद्धा म्हणतात. हे राजन, हाच पूर्ण भागवत धर्म आहे असे तू जाण. हाच पूर्ण भागवत धर्म आहे असं तू जाण, असं कविनारायण राजा जनकाला सांगतात. भागवत धर्म, निर्दोष भजन आणि भगवंताचं आराधन. आता ईश्वरापासून विन्मुख झालेल्या मुढांना ईश्वराच्या मायेने ईश्वराविषयी अज्ञान आणि देह, स्त्री इत्यादी विषयी अहंता ममतेचा भ्रम होतो. तसेच द्वैत प्रपंच सत्य वाटत असल्यामुळे परकीयापासून मोठी भीती वाटते. म्हणून परमार्थातील मार्गदर्शन करणारे गुरुच ज्या ज्या श्रेष्ठतम ईश्वर व प्रियतम आत्मा वाटतात. अशा बुद्धिमान पुरुषाने माया नियंत्या ईश्वराने अव्यभिचारी भक्तीने भजन करावे. आत्मा पूर्णपणाने सर्व देश काल चराचरात एक आहे. आपण सर्वत्र आहोत. असे असताना जो म्हणतो की मी सर्वापेक्षा वेगळा आहे, त्याला तेच अज्ञान, सुख आणि दुःख, शीत उष्ण, शत्रू मित्र, मान अपमान, स्वकीय परकीय इत्यादी द्वंद्वामुळे भयदायक दुःखदायक होते. परमात्म स्वरूपावर आवरण निर्माण करून देहादी जगाचा विक्षेप निर्माण करणारे दृढ अज्ञानच भवभयाचे दृढ मूळ आहे. त्याचे मुख्य निवर्तक परमात्म्याचे अपरोक्ष ज्ञानच आहे. राजन, ज्ञानानेच अज्ञानाची निवृत्ती होती. ज्ञानानंच अज्ञानाची निवृत्ती होत असते.
कारण ज्ञानाला कारण भक्ती आहे. भक्तीसी धरिता हाती ज्ञान वैराग्य पाठी येते. म्हणून प्रत्येक मनुष्य देहातल्या जीवानं ईश्वराची भक्ती करावी, हा भागवत धर्म आहे. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री.